जय हरी, रामकृष्ण हरी. कुठल्या गावची माऊली दिंडी या?
दिंडी मावळ तालुक्यात.
मावळ तालुक्यातली होय. हे सगळे तुमचीच लोक आहेत का? माग आहेत होय. असं आहे होय. किती लोक आहेत तुमच्या दिंडीत?
75.
75. बरीच लोक आहेत. तुम्ही पुढं आले आपल्या आराम करायला. बर बर, असं ना, मस्त. असं आहे का? काय झालं चोरीला?
मोबाईल.
आयला, कसं काय गेला?
उशाला ठेवली.
ओ यो, मग तुम्हाला जपाय नाही होय आलं?
अहो, आता उशाची नेली, झोपत काय करणार?
पिशवी नेली होय. आता कमालच झाली गाड्या मग.
काय करणार?
आता लयच अवघड झालं गाड्या बघा माव.
14,500 मोबाईल होता.
होय का?
चष्मा होता 1200 रुपये.
अयो.
आणि कपडे ड्रेस असा हिच्यात ठेवला होता ना, ठीक आहे, सकाळी घेतली.
अवघडच झालं गाड्या मित्रांनो, काय करावं. तुम्ही कुठल्या गावले? कुठल्या गावचे माऊली? पाटस होय. मग काय जवळ आहे. हांडाळवाडी का? तुमचीच आहे का सगळी दिंडी ही?
नाही, अजून दिंडी पाठीमाग आहे.
असं आहे होय. बर, मी म्हणलं तुमची दिंडी आहे का काय. बरं, असं आहे. दरवर्षी आता मस्त छान आराम चाललाय, माऊलींचा आराम चाललाय. असं आहे, मस्त पडेल ना. जय हरी.
माऊली दिसलं गड्या मला.
जय हरी. आलो आलो.
माऊली.
काय म्हणता? जय हरी.
मी तर तुम्हाला मोबाईल मध्ये बघतो राव.
होय ना, अरे वा, धन्यवाद.
कुठे राहायला आपण? बारामती?
हा, बारामती, बारामती.
बारामती पशी.
बारामती.
कसं काय वाटतंय मग?
एकदम बरं, निवांत.
निवांत वाटतंय.
छान वाटतंय.
छान आहे, छान.
तो भाऊ बघताय म्हणायचं व्हिडिओ.
हा, व्हिडिओ मी रोज बघतो तुमचा.
अरे वा, चहा घेणार का?
आता इथं कुठे येत?
आहे का, आणतो की इथनं.
बर बर, घेऊ.
आलो, 2च मिनिटात आलो व्हिडिओ काढून. थांबा, आराम करा, जाऊ नको, बसा. चहा.
तुमचे व्हिडिओ बघतो.
जय हरी, रामकृष्ण हरी. काय म्हणता?
व्हिडिओ बघतो रोज.
व्हिडिओ बघता. तुम्ही कुठलं गाव?
पाटस.
पाटस. अरे वा, बघा जवळच पाटसच. अरे वा, मस्त वाटलं. आराम चाललाय. दिंडी कुठे? ही तुमची दिंडी होय. अरे वा वा वा.
आणि गाडी आपली पाटसची.
असं आहे होय, ओळखलं म्हणायचं. बघा माऊली नो साहेब. हा, काय आज बेत. जय हरी महाराज, जय हरी म्हणलं. जय हरी. हाय की, हाय की. काय म्हणता काय?
आलाच नाही ह्या वर्षी इकडे, गाठच नाही घेतली.
आलो की, आलो की राव. चौकडलं हिंडतोय मी, तिकडल्या दिंडीत गेलो 4 दिवस.
तिकडे दाखवा.
4 दिवस तिकडल्या दिंडीत गेलो.
गेल्या वर्षी आपल्या
महाराज लय चितागती झाले ते. काय काय भानगडे, काय टेन्शन?
टेन्शन नाही काय.
निवांत आपलं.
मला का नाही.
हा.
ते मी मागं राहत थांबलो होतो संडासा त्या बोरगावपाशी.
हा. बर.
तळापाशी.
बर.
आणि मग पोरापाशी आमच्या त्या माझा मोबाईल बी दिला.
बर.
त्यापाशी.
बर.
आणि मग त्याला म्हणलं, ह्या बोरगावच्या पुढे 1 किलोमीटरवर थांबा म्हणलं.
बर.
किलोमीटर किंवा 1.5 किलोमीटर.
हा.
आता त्याच्या आईला ते पोरं मला गावना, ते पुन्हा दुसऱ्या कोण फोन लावला तर फोन उचलला.
हुकल्यात वय? किती हुकल्यात?
हुकलेत नाही.
ही हुकून आलं पुढं.
तुम्ही हुकला पण सापडले की आता मग का नाही?
तसं नाही, मला हुकायला काय, पण ती गावाय पाहिजे, ती गावलं.
गावलं.
त्याला मग सडकाच्या कडेला बसा.
हा.
कुठंच दिसले नाही.
असं झालं होय.
आलो चालत चालत.
चालत आला होय. बर. ओ ड्रायव्हर कसं हुकतेल राव, ड्रायव्हर तर मेन आहे. तुम्ही नसल्या उपाशी मारावं लागेल सगळ्याला होय का नाही? गेले खरं गेले बघताय ना.
तुम्ही माऊलीच्याच पालखी सोहळ्यात होता.
तिकडे होतो, इकडे जॉईनिंग झालंय बारामतीच्या पुढं.
बारामतीत नाही केलेलं मी ऐकलं की ते.
इंदापुरात पुढं म्हणलं जंक्शन.
कालच बघितलं होतं.
हा हा म्हणजे वारीत सुद्धा अपडेट ठेवताय. अरे वा वा, मस्त. हा, किती लोक आहेत तुमच्या दिंडीत?
200.
हा?
200.
हो, बरीच आहे राव. एवढी लोक सांभाळायची सोपं नाही दिंडीत चालवा, सोपंच खेळ नाही. अहो आम्ही 10 जण असलो तर नको नको होत आहे. ह्याची त्याला भांडणं काय सांगायचं. किती वर्षापासून झालं दिंडी चालू झालेली?
दिंडी होय आमच्या 11 पासून.
11 पासून का? मस्त, छान. हो का, इकडं चपात्या चालल्या त्या मस्त मध्ये. बेत काय आहे आज?
आज
अयो, फरसाणा.
भाजी.
फुलावरची भाजी, लईच वास वाढलाय राव. लय काय सांगायचं, लय चांगलं चांगलं चाललंय. चपात्या बी बघा कशा मस्त मस्त. आज किती चपात्या, किती किलो मळलं होतं लाल? हा, 15 किलो. 200 जणाला 15 किलोत कसं लादेन बघायचं? भात आहे का? हा, मग शिरा आहे, मग काय टेन्शन नाही. तुम्ही कुठलं का पाटणचंच?
आम्ही नाही, कवटळीचं माहेर आहे, वापे गावची आहे मी. वापे गावात दिलंय.
असं आहे वय. बर, दरवर्षी आता वारीला?
ह्यांनी तिथं आता यंदा आलं.
यंदा आलाय का? कसं वाटतंय, चालताय का?
नाही, नुसतं स्वयंपाक आहे भाऊ.
अयो, स्वयंपाक आहे होय तुमच्याकडे. बर, दिंडी काय मागणी येते काय मग?
हा.
तुम्ही आपलं पुढं आलाय स्वयंपाक करायला.
तुम्ही कुठलं आहे?
आम्ही बारामतीच. हा, मस्त चाललं. हा, लय लांबचं नाही आम्ही, आम्ही मीडियावाले. थोडा मैल या, थोडं समजून घ्या. होय, थोडा मैल होय. नाही, आम्ही आता पुढे जाणार आहे. इथं थांबली गाडी आहे आमची.
पुढे नाही जेवायला, इथं जेवण करून जावा.
नाही नाही, जेवायला आम्हाला लई कुठं बी.
आहे का?
आव जेवायला आता बघा, जेवण करूनच आलो. जिथं थांबलोय ना, सकाळ सकाळ जेवाय बनवलं होतं. आता काय जेवायचं, दोन तीन वेळा खाल्लं की होय. आम्ही लय चालतोय, थोडं चालतोय, कधी गाडीत बसतोय, असं चाललंय आमचं बी. असं बोलून बोलून काय झालंय.
बी लय फिरून आलाय.
हा, बघितली म्हणायचं मालवण ट्रिप. मस्त वाटलं, छान वाटलं. मालिका थांबवली पण करू थोडं थांबा राव.
आम्ही बघून बघून सगळं
थोडं थांबा, असं द्या.
सगळं ते जेवढं आलं तेवढं बघितलं, पण राहिलेलं तसंच.
आहे आहे, पुढे लय मज्जा आहे म्हणून थांबवले.
असं होय.
खरी गंमत पुढे या.
मालिका ज्यांनी कोण्या बघितली नसेल तर आमची मालिका आहे Ravi Shinde फिल्म प्रोडक्शन. आपलं कसं जसं आहे तसं सर्च करा, तुम्हाला बघायला गावेल. बर, वडापुरी आईला हे तर इंदापूर तालुक्यातली वडापुरी.
आम्ही कवठे.
कवठळीच की. हा, आलं की म्हणलं की तुम्ही, म्हणलं की तुम्ही.
गेल्या वर्षी होत आला तिथं तुम्हाला मी बोलवून नेलेलं पार्किंगच्या खाली तिथं.
काय सेवा करता काय? हा, आईला गाठ पडली का चालती आपली?
मीच नेलं नव्हतं, मी फोन केला तुमचा नंबर आहे की माझ्याकडे अजून?
हो, हो, हाय ना, काय फोन करत नाही, काय नाही राव.
काय तुम्ही फोन उचलत नाही?
उचलतो घे, उचलतो घे. गडबडीत असलो तरी उचल. काय काय म्हणता माऊली?
ह्या वेळेस नाही लावला मी फोन. बघा ते आमचे ड्रायव्हर बघा, ते बाळूमामा.
ती ट्रॅक्टर बर असं करा द्या, आराम चाललाय त्यांचा, चलू द्या. चला चला, आराम मस्त एन्जॉय चाललाय, चलून द्या, चलून द्या. असू द्या मित्रांनो. हाय बरं आलो जरा थोडं फिरवून. बसा, करा आराम करा. काय झालंय म्हणजे ही वारीतली शांतता आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखीतली. एक 3 मिनिटात आलो, 10 मिनिटं परत म्हणतात लय बारीक केला, दावत नाही सगळं नीट. अशी खावायते तिथं हो बघणारी. असू दे. हे वेगळी दिंडी, ह्या इकडे एक वेगळी दिंडी. अ थांबा, आलो. इकडे वारकरी आराम करते ते हो. ही पालखी येण्याआधीची पुढं लोक असते आणि खरी मज्जा असते. इथं एक दिंडी आहे मित्रांनो. ह्या दिंडीचा स्वयंपाक चाललेला आहे मस्त खटाखट टकाटक मध्ये. कुठल्या गावची दिंडी आहे?
आमची यवत.
यवत वय, मग काय जवळ आहे.
नाही नाही, तुम्ही द्या. नाही, तुम्हाला वारीचा काय
बरं असू दे, तुम्ही कुठलं का? यवतच? यवतच का? अरे वा, किती लोक आहेत तुमच्या दिंडीत? 172.
दिंडी नंबर 172.
हा की, पण 172 पुढं का पाठीमागं?
लोक आहे.
किती वारकरी आहेत तुमच्या ह्याच्यात?
200 किती बाबा? 220 ना? 220.
220. ओके, मस्त. असं द्या, छान.
दोन गाडी आहेत.
दोन गाड्या टरका.
आणि दोन बारके आहेत.
टँकर आहे काय?
टँकर एक.
अरे वा, टँकर बी आहे. ती काय ती त्यांचा टँकर स्कॉर्पिओ तुमची दिसती. ही एक ट्रक पाठीमागे तुमच्या दिसत्या त्या दोन. धावतोय मावल धावतोय. अरे वा, काय बेत आहे आज आचार्य? हा, पाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी.
अरे वा, मस्त, छान, मस्त. हो का, बघा कशी चांगलं चांगलं चाललंय. तरी आली मस्त मधी खटाखट टकाटक मध्ये. शिरा बी आहे. हा महाराज, किती लोक आहेत तुमच्या दिंडीत? अध्यक्ष आहेत का? किती दिवसापासून दिंडी चालू आहे महाराज?
13 वर्ष.
अरे वा, 13 वर्ष झालं. मस्त. किती तुमच्या दिंडीत लोक आहेत?
250, 275.
250. बरेच लोक आहेत मग. कारण 100 असली आम्ही 10 जण आहे तरी आम्हाला नको नको झालं या.
तुम्ही एवढी कशी सांभाळता?
आणि चांगले सगळे एक प्रेमाने राहतात सगळे, अगदी माऊली माऊली म्हणत चालायचं आपलं.
तुकाराम महाराजांच्या पुढे चालता?
हा, माग.
माग का?
172.
172, हा हा बरोबर. आयला नंबर बी आहे तुमच्या दिंडीला तर. काय कायच्या दिंडीला नंबर नाही. मस्त, वा छान. चलू द्या, चाललंय त्यांचं. आम्ही बारामतीचे, बारामतीचे. असं मालिश चाललंय. माऊली दमले ते चोपदार आहेत काय? बर बर. जय हरी.
आम्ही असतो तुमच्या युट्यूब.
अयो, कमाल झाली गाड्या बघा.
तयार केलं तुम्ही राव.
आता तुम्ही झाकला, आता काही विशेष केलं नाही.
तुमच्या घरचा, माईचा, सगळ्याचा फोटो.
घेतो की, असून द्या, राहून द्या, राहून द्या, राहून द्या, राहून द्या, आराम चालू. अहो, हाय असं दर किती वर झालं एका वारीला?
13.
13 वर्ष. ओके, छान, मस्त. 13 वर्ष झालं येते. काय म्हणता?
घरचं बनवता, वारीतलं बी बनवता आणि माईचं बी बनवता.
हा. हा.
तुमचा युट्यूब मी पाहतो.
अरे वा.
आवडीने पाहतो.
होय ना?
हो.
बघा.
चंद्रभागेत परत वाटणी.
वा वा वा, सगळं बघताय म्हणायचं.
हा.
वा, मस्त, छान छान वाटलं. माली चाललेलं दुखतंय काय? बर बर बर, असं द्या. तुमच्याकडे काय काम घेऊ असतं?
ते ड्रायव्हर आहेत.
असं आहे, गातात पुरतं.
जबाबदार मी.
बर बर, खाली ठेवायचं नाही. ओके. ह्या साईडला माऊले बी आहे, ते 200-250 लोक आहे ती बघा. म्हणजे एक ही आराम चाललाय हो ह्यांचा. हो का, ही महाराज बी आहे ते इकडे, महाराज बी आहे ते. हा, घेतलं का सगळ्यांचं?
हा, घेतलं. हे आमचं गुरुवार आहे.
घेतलं का? नाही, असं द्या, असं द्या. चालू द्या. छान. हाय हाय, नाही महाराज घेते, मी तुमच्यावर फिरवलंय फक्त. असू द्या. दिसलं की सगळे दिसले की खटाखट टाकाटक मध्ये. हा, मस्त, सगळी बसल्यात निवांत. नाद करायचं नाही. हा, असू द्या, असू द्या, असू द्या. ही काय झालंय तरी बोलून बोलून मित्रांनो काय झालंय माहिती आहे का मॅटर? तिकडे बी तसंच आहे, रोडचं करून नरडं दुखतंय, माणसं भेटल्या बोलावं लागतंय, व्हिडिओमध्ये बोलावं लागतंय, लय बोलावं लागतंय, भयंकर बोलावं लागतंय. इकडून बी दिंड्या असं चालत चालत चालल्यात, कोणी कपडे वाळायला घातल्यात, साड्या वाळायला घातल्यात. ही एक वारीत तुम्ही आल्यागत वाटतंय का नाही? खरं सांगायचं, इमानदारीने सांगा, माझं काय नाही. पण तुम्हाला कसं वाटतंय हे एक तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला. क्वालिटी कशी आहे? क्वालिटी कशी काय वाटते का? मस्त, छान.
छान वा, मस्त. सगळे सगळे आराम चाललाय सगळ्यांचा. डिवायडर, झाडं मोठे झाले, अजून त्यांना छान वाटेल, मस्त वाटेल. हो, मी आलो, चहा बघून देतात का?
नको नको चहा.
का हो?
आता भजी खाल्ल्या.
अयो, भजी खाल्ली होय.
गावला ताना नाही, गावला तर राहू द्या मग नंतर.
नाही भेटेल, चला की.
आपलं बारामती कुठे गाव?
शेंदेवाडी, इंदापूर तालुका येतो आम्हाला.
हा, बरोबर.
इंदापूर तालुका. हाय, चहा असेल त्यांच्याकडे, असेल चहा.
असेल मला पण लांब असेल. बघू पुढे गाठ पडले की.
बर बर, ठीक आहे, चला. ओळख दिली, धन्यवाद, मनापासून आभार आहे तुमचा. ओके, बाय बाय मित्रांनो.